शुक्रवारी रात्री म्हणजे काल जळगावमध्ये हायव्होल्टेज ड्रामा बघायला मिळाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं विमान उडवण्यास पायलटने ऐनवेळी नकार दिला. त्यामुळे जवळपास 45 मिनिट एकनाथ शिंदे यांना विमानतळावरच ताटकळत राहावं लागलं. त्यानंतर पायलटची समजूत घालण्यात आली, पण पायलटने जे कारण दिलं ते सगळ्यांनाच अवाक करणारं होतं. नेमकं काय घडलं हेच मी या व्हिडिओमधनं सांगणार आहे. त्याचं झालं असं की संत मुक्ताई आषाढी वारीनिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शुक्रवारी जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आले होते. त्यांच्या दौऱ्याच्या नियोजनानुसार त्यांचा कार्यक्रम आटपून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ते विमानतळावरती पोहोचणं अपेक्षित होतं. तिथून ते खासगी विमानाने रात्री 8 वाजेपर्यंत मुंबईला पोहोचणार होते. पण प्रत्यक्षामध्ये जळगावच्या कार्यक्रमातच शिंदेंना रात्रीचे 8 वाजले. कार्यक्रम आटपून शिंदे विमानतळावर पोहोचले, पण ऐनवेळी पायलटने उड्डाण करण्यास मात्र नकार दिला. एकनाथ शिंदे यांच्या विमानाचा पायलट 12 तासाहून अधिक काळ विमान चालवत होता. त्यामुळे थकवा आल्यामुळे त्याची तब्येत बिघडली होती. तब्येतीचं कारण देत त्याने विमान उड्डाण करण्यास नकार दिला. त्यामुळे मंत्री गिरीश महाजन, गुलाबराव पाटील त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न करत होते. या दोन्ही मंत्र्यांनी समजूत काढल्यानंतरही एकनाथ शिंदे यांनी स्वतः तिन्ही पायलटसोबत चर्चा केली. विमानतळावरच्या वेटिंग रूममध्ये बंद दाराआड ही चर्चा सुरू होती. पायलटच्या प्रकृतीची तपासणी करण्यासाठी डॉक्टरांनाही विमानतळावर बोलवण्यात आलं. दुसरीकडे ATC म्हणजेच एअर ट्रॅफिक कंट्रोलची परवानगी नसल्याने पायलटने उड्डाणास नकार दिल्याचं सुद्धा सांगितलं जातं. ATCच्या वेळेनुसार रात्री 8 वाजता इतरत्र उड्डाणांची वेळ असल्यामुळे मुंबईत लँडिंगला परवानगी नव्हती. परिणामी पायलटने थेट विमान उड्डाणास नकार दिला. त्यामुळे विमान कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क केला गेला. याच दरम्यान एअर ट्रॅफिक कंट्रोलशीही बोलणं सुरू होतं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जवळपास पाऊण तास गेल्यानंतर विमान उड्डाणाला अखेर परवानगी मिळाली. या पाऊण तासाच्या हाय व्होल्टेज ड्राम्यानंतर एकनाथ शिंदे मुंबईच्या दिशेने रवाना झाले. रात्री उशिरा ते मुंबईमध्ये पोहोचले. आता तुम्हाला काय वाटतंय, पायलटची तब्येत बरी नसताना विमान उड्डाण करणं योग्य होतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्यासोबतच सकाळ सरकारनामाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.